हे माझ्या याच्या सहित कर, हे रेकॉर्डिंग कर. तुला आहे ना आई काय, हा मग तुला काय लंड कर, मला लंड वाकडं करू शकत नाही. जाय घे, काढ, चल. वर चढ.
एक मिनिट, एक मिनिट.
जाय, काय रे?
चढतोय ना,
ए, तू जाय, वर चढ, काढ.
नाशिक शहरालगत असलेलं गाव मुंगसारा परिसरात मुरुम चोरांचा सुळसुळाट झाला असून अनेक दिवसांपासून मुरुम चोरून नेण्याचा धडाका मुरुम माफियांनी सुरू केला आहे. विशेष म्हणजे तलाठी यांना सांगून देखील या प्रकरणाकडे दुर्लक्ष तसेच कानाडोळा करत आहे. शहर परिसरातील ग्रामीण भागात देखील गौण खनिज चोरी करणाऱ्या टोळ्या तयार झाल्या आहेत. गायरान जमिनीवरील मुरुम चोरणाऱ्या या टोळ्यांनी मुंगसारा या परिसरात सरकारी जमिनीवरील मुरुम माती चोरून नेण्याचा सपाटा सुरू केला आहे. दरम्यान मुंगसारा गावातील बापू मधुकर भोर या युवकाला ग्रामस्थांनी विचारपूस केली असता बापू भोर यांनी ग्रामस्थांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर हायवे ट्रक घालण्याचा व जीवे ठार मारण्याची प्रयत्न केला आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी मुंगसारा येथे ट्रक क्रमांक MH 15 D JK 8899 या JCB, MH 15 DL 51 आणि विनापरवाना पिकअप वाहन घेऊन बापू मधुकर भोर उघडपणे वाळू व मुरुम चोरी करत होता. दरम्यान निलेश बैजुने यांनी त्याला विचारणा केली असता त्याच्या अंगावर हायवा ट्रक घालून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार मुंगसार येथील तलाठी तांबोळी यांना वारंवार तक्रार करून देखील या संपूर्ण प्रकाराकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचं मत निलेश म्हैसदुने यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. दरम्यान सदर वाळू माफिया बापू भोर यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी मुंगसारा ग्रामस्थ करीत आहे.
आमच्या येथे आमच्या शिवारामध्ये अवैधरित्या मुरुम उपसा आणि वाळू उपसा चालू होता. आम्ही तलाठ्याकडे फोनवरती एकदा कंप्लेंट केली. तलाठी जागेवरती आल्या, जागेवरती वाळूची गाडी भरली होती. त्यांनी त्यांच्यावरती कारवाई तर केली नाही, पण मग त्यांना वॉर्निंग दिली. गावकऱ्यांच्या याच्यावरती त्यांना वॉर्निंग देऊन सोडून दिलं. त्यानंतर 2 दिवसांनी वॉर्निंग देऊन पण त्यांनी त्यांचा अवैधरित्या असलेला मुरुम उपसा आणि वाळू उपसा चालूच ठेवला. त्यानंतर गावकऱ्यांसहित मी जेव्हा गेलो त्यांना अडवायला, त्यात बापू मधुकर भोर हा एक आरोपी आहे. त्यांनी माझ्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. त्याची गाडी काढण्यासाठी मी पुढं जाऊन बघितलं तर परत त्याची JCB आणि त्याचा ट्रॅक्टर तेही अवैधरित्या मुरुम उपसा करत होते. त्याच्या माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण शूटिंग आहे, पूर्ण फोटो आहे, पूर्ण पुरावे सहित सर्व आहे. आता मी तहसीलदार मॅडमांना आता इथं अर्ज देतो आहे आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही विनंती.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.